नितीन लहानू तळपाडे यांना ध्येय राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रदान नमस्कार आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल युवा ध्येय ध्येय उद्योग समूह आणि युवाधेय वृत्तपत्र यांच्या वतीने दिला जाणारा राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार दिनांक तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी संगमनेर येथील व्यापारी असोसिएशन सभागृहात शाहूनगर तालुका करमाळा जिल्हा सोलापूर येथील श्री नितीन लहानू तळपाडे यांना प्रदान करण्यात आला नितीन लहानू तळपाडे हे एक आदर्श शिक्षक असून ते यशवंतराव चव्हाण महाविद्यालय करमाळा येथे कार्यरत आहेत विद्यार्थ्यांच्या शिक्षण पद्धतीत बदल करण्यासाठी ते नेहमी प्रयत्नशील असतात तसेच चालत आलेल्या अनिष्ट चालीरीती रूढी परंपरा याविरुद्ध आवाज उठवून सामाजिक साक्षरता निर्माण करणे मुलगा मुलगी समान असल्याची जनजागृती करणे तळागाळातील वंचित घटकातील विद्यार्थ्यांना शिक्षण देणे शालेय विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्वक शिक्षण देण्यासाठी प्रयत्न करणे असे ध्येय ठेवणारे तसेच जीवन सुंदर आहे त्याचा आनंद घ्या जीवन खरंच खूप सुंदर आहे हे एक मोठं रहस्य आहे जे आपल्याला सतत काहीतरी नवीन शिकवतं कधी आनंद कधी दुःख कधी यश कधी अपयश या सगळ्या भावनांच्या प्रवासात जीवन आपल्याला खूप काही देऊन जातं जीवन सुंदर आहे ते जगा असे समाजाला संदेश देऊ इच्छिणारे श्री नितीन लहानू तळपाडे यांना त्यांच्या या शैक्षणिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल ध्येय राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रदान करण्यात आला कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सामाजिक चळवळीतील ज्येष्ठ नेते कारभारी उगले प्रमुख वक्ते म्हणून ॲडव्होकेट सागर शिंदे प्रमुख पाहुणे ज्येष्ठ शिक्षक नेते हिरालाल पगडाल गाथा परिवाराचे अध्यक्ष उल्हास पाटील शिक्षणतज्ज्ञ संदीप वाकचौरे सेवानिवृत्त मुख्याध्यापक कारभारी देव्हारे होते सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आल्यानंतर कार्यक्रमाचे प्रास्ताविक ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष व दैनिक युवा ध्येयाचे संपादक लहानू सदगीर यांनी केले वृत्तपत्रे लोकशाहीत अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावत आहेत युवाध्येय अत्यंत प्रामाणिक आणि निर्भीडपणे कार्य करत तेरा वर्षांपासून वाचकांपर्यंत पोहोचवत आहे अध्यक्षीय मनोगतात ज्येष्ठ नेते कारभारी उगले यांनी बोलताना सांगितले की युवादेय माध्यम म्हणून जरी काम करत असले तरी चळवळीची भूमिका ते निर्भीडपणे मांडत आहे विद्यार्थी दशेपासून मी स्वतः साक्षीदार आहे सत्याच्या कसोटीवर युवादेय हे वृत्तपत्र आज यशस्वीरित्या कार्य करत आहे त्यांना भविष्यात आणखीन यश मिळो आणि समाजकार्य त्यांच्या माध्यमातून घडो अशा शब्दात शुभेच्छा दिल्या ध्येय समूह विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करीत आहे ज्यामध्ये प्रसार माध्यम क्षेत्रात ध्येय कृषी क्षेत्रात ध्येय ॲग्रो प्रोड्युसर कंपनी लिमिटेड फायनान्स क्षेत्रात ध्येय फायनान्स शैक्षणिक क्षेत्रात ध्येय करिअर अॅकॅडमी आणि आता आय टी क्षेत्रात ध्येय आय टी ॲप म्हणजे खऱ्या अर्थाने अत्याधुनिक तंत्रज्ञान अवलंबून समाज कार्य करीत आहे सर्वांनी आपल्या डोळ्यासमोर ध्येय ठेवूनच जीवनाची वाटचाल करावी म्हणजे जीवन यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही असे ते म्हणाले या कार्यक्रमाला पुरस्कारती मित्र परिवारासह उपस्थित होते तसेच स्थानिक नागरिकही उपस्थित होते कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री भवर यांनी केले